नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात सगळे? कोपरा आठवणींचामध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एक गोष्ट बघणार आहोत आणि ही गोष्ट आपण इंग्रजांच्या काळातील जो अभ्यासक्रम होता सन 1918 सालचा, त्यातील इयत्ता दुसरीच्या पुस्तकातून आपण ही गोष्ट घेत आहोत. त्यामध्ये धडा आठवा गोष्ट स्वरूपात घेतलेला आहे. चला तर आपण तो धडा पाहूया. धड्याचं नाव आहे पक्षीण आणि तिची पिल्ले. धडा आठवा. एकदा एका शेतात एक पक्षीण आपल्या पिल्लांसह राहत होती. शेतकरी रोज शेत पाहावयास येई तेव्हा तो ज्या ज्या गोष्टी बोले त्या सर्व ऐकून पिल्ले आपल्या आईस रात्री सांगत असत. एके दिवशी शेतकरी आपल्या चाकरांस म्हणाला, आता लवकरच शेतीची कापणी सुरू केली पाहिजे. ही गोष्ट पिलांनी आपल्या आईस सांगितली आणि ती म्हणाली, आई चल, आपण आत्ताच येथून निघून जाऊ. पक्षीण म्हणाली, मुलांनो, येथून निघावयास अजून बराच अवकाश आहे. तुम्ही भिवू नका आणि शेतकरी उद्या काय बोलतो ते नीट ऐकून मला सांगा. दुसरे दिवशी पक्षीण आल्याबरोबर पिल्लांनी तिला सांगितले, आई, शेतकऱ्याने शेत कापावयास आपल्या शेजाऱ्यांना उद्या बोलाविले आहे. हे ऐकून पक्षीण म्हणाली, बाळांनो, काही चिंता नाही, अजून बराच वेळ आहे. तिसरे दिवशी संध्याकाळी पक्षीण आली तेव्हा पिलांनी तिला सांगितले, आई, शेतकऱ्याने शेत कापावयासाठी आपल्या सोयऱ्याधायऱ्यांस बोलावले आहे. ते ऐकून पक्षीण म्हणाली, काही चिंता नाही, इतक्यातच येथून जाण्याचे कारण नाही. चौथे दिवशी संध्याकाळी पक्षीण आल्यावर पिल्ले म्हणाली, आई, उद्या शेतकरी आपल्या नोकरांना घेऊन स्वतः शेत कापणार आहे. तेव्हा पक्षीण म्हणाली, आता मात्र आपणास गेलेच पाहिजे. असे बोलून उजाडण्यापूर्वीच ती आपल्या पिलांसह तेथून निघून गेली. तर पाहिलं माझ्या बालमित्रांनो, किती छान अशी ही गोष्ट आहे. किती छान असा बोध या गोष्टीतून आपल्याला मिळतो. जेव्हा एखादा माणूस स्वतः एखादा निर्णय घेऊन त्यावरती अंमल बजावतो तेव्हा ती गोष्ट पूर्णत्वास नेण्याची खूप मोठी आशा असते. परंतु जेव्हा आपण दुसऱ्यांच्या भरोशावर बसतो तेव्हा ती गोष्ट होईल की नाही याची शाश्वती देता येत नाही. त्याचप्रमाणे पक्षीण ही अनुभवी होती आणि लहान पिलंही घाबरत होती, पण तरीसुद्धा ज्या पद्धतीने पक्षिणीने आपल्या पिलांना एक शिकवण दिली आहे की जेव्हा माणूस स्वतः एखाद्या गोष्टीसाठी पुढाकार घेतो तेव्हा तो करतो, परंतु दुसऱ्यांच्या विश्वासावर ती गोष्ट पूर्णत्वास जाईल की नाही याची शाश्वती नसते. म्हणून मित्रांनो, नेहमी स्वतः एखाद्या गोष्टीसाठी पुढाकार घ्यावा आणि स्वतः ती गोष्ट पूर्णत्वास न्यावी. तर खूप छान अशी गोष्ट आज आपण बघितलेली आहे, पक्षीण आणि तिची पिल्लं. तर ही गोष्ट तुम्हाला आवडल्यास इतरांना शेअर करा. तसेच आपला कोपरा आठवणींचा या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर पुन्हा आपण भेटूया एका नवीन व्हिडिओसह, एका नवीन गोष्टीसह, एका नवीन धड्यासह.